नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान अशी गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करू या गोष्टीला सुरुवात. एकटी राहणारी म्हातारी आजी, तिची जीवनकथा. एक खेड्यात झाडांच्या सावलीत छोट्याशा मातीच्या घरात एक म्हातारी आजी राहायची. तिचं नाव होतं गोदाबाई. वय झालं असलं तरी डोळ्यांत अजूनही एक चमक होती आणि ओठांवर हलकी स्मितहास्य. गोदाबाईचं आयुष्य संघर्षमय होतं. लहान वयात लग्न झालं, संसार थोडा वेळ सुखात गेला. नवरा शेतकरी होता. कष्टांचं जीवन होतं, पण प्रेम होतं, माणुसकी होती. दोन मुलं झाली, त्यांच्यासाठी दोघांनी रात्रंदिवस मेहनत केली. पण काळाच्या ओघात नवरा गेलाच. मुलं मोठी झाली, शिकली, कामाला लागली, पण मग शहराच्या झगमगाटात ते हरवले. सुरुवातीला फोन यायचे, भेटायला यायचे, पण हळूहळू त्या सगळ्याचं दुर्लक्ष झालं. आज गोदाबाई एकटी राहते. मुलं परदेशात आहेत, क्वचित फोन करतात. पण आजीला तशीही फारशी अपेक्षा राहिली नाही. तिचं मन आता जुन्या आठवणीत रमलेलं असतं. नवऱ्याची आठवण, लहानग्या मुलांची गोंजारणी, सणवारांचे दिवस, शेजारच्यांसोबतची गप्पा. तिचं घर लहान असलं तरी त्यात मातीचा गंध आहे. जुन्या कपाटात ठेवलेले काही पोती, जुने फोटो, देवाचं एक कोपऱ्यातलं स्थान, या सगळ्यात तिचं विश्व आहे. कधीकधी गावातली मुलं तिच्याकडे गोष्टी ऐकायला येतात. ती प्रेमानं त्यांना गरम दूध देते, गोष्टी सांगते, राजांच्या, राक्षसांच्या आणि देवकी वासुदेवाच्या. जीवनात खूप काही गमावलेलं असलं तरी गोदाबाई शांत आहे, समाधानी आहे. तिच्या चेहऱ्यावर जी शांती आहे ती आजच्या धावपळीच्या जगात दुर्मिळ आहे. शेवटी गोदाबाईसारख्या आजी आपल्याला हे शिकवून जातात की आयुष्य हे नात्यांनी, आठवणींनी आणि मनाच्या समाधानानं सुंदर होतं. एकटेपणाची शाल घेऊन बसलेली आजी, एखादं जुनं पानगळलेलं झाड तसंच ती गोदाबाई आजी. कधी काळी बहरलेलं आयुष्य आता शांततेच्या सावलीत निवांत बसलेलं. मातीच्या घराचा कोपरा तिचा तख्ता, तिथेच एक जुना रेडिओ, कधी कधी गाणं लागतं, आई भवानी तू मायेची सावली, आणि डोळ्यांच्या कोपऱ्यात थेंब पाणी. तिनं पाहिलंय काळाचं बदलतं रूप, कधी नवऱ्याच्या खांद्यावर डोकं टेकवलेलं, कधी मुलांच्या पाठीवरच्या शाळेच्या पाटीला घास घातलेला, आणि आज फक्त भिंती बोलतात, छत आठवतं. दारी बसून ती पानांची सळसळ ऐकते. तिला वाटतं कदाचित झाडांनाही आठवणी असतात, त्यासुद्धा एखाद्या गार वाऱ्यासोबत कुठल्याशा जुन्या हक्काच्या स्पर्शाची वाट पाहत असतात. शेजारची लहान पोरं तिला आजी म्हणतात. कधी एखादा फुगा, कधी खोडकर प्रश्न. आजी हसते, गोष्ट सांगते, पण मध्येच थांबते, काही आठवतं आणि गप्प होते. मुलांचे फोटो कपाटात ठेवलेत, एक परदेशात, एक मुंबईला. सण येतात, जातात. फोन कधी कधी वाजतो, पण बोलणं उरकत लवकरच. तरीही गोदाबाई आजी तक्रार करत नाही. एक मातीचा चुला, दोन तांदळाचे दाणे आणि संध्याकाळची हरिपाठ हेच तिचं समाधानाचं जग आहे. शेवटी ती फक्त एवढंच म्हणते, सगळं होतं ग, पण आता आठवणींचंच सोबत आहे. कशी वाटली गोष्ट? नक्कीच आवडली असेल तुम्हाला अशी मला खात्री आहे. चला तर मग आता वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याचा. पण लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद सर्वांना, बाय.